शिरपूर शहरातील फाट्यावरील तीन दुकानांची तोडफोड करून किरकोळ चोरी करून जाणारे चोर सीसीटीव्हीमध्ये कैद. अधिक माहिती अशी की शिरपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक परदेशी साहेब यांना माहिती मिळताच डीबी पथक रात्री खानदेश ट्रॅक्टर, आकाश सुझुकी, विमल शोरूम या ठिकाणी चोरांनी चोरी करण्याचा प्रयत्न केल्याने स्थानिक व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अधिक माहिती अशी की प्रथम खानदेश ट्रॅक्टर मागील बाजू फोडून आतमध्ये प्रवेश केला आणि काही मोठी रक्कम सापडली नाही म्हणून जे असेल ते घेऊन निघाले. त्याच काही अंतरावर आकाश सुझुकी शोरूममध्ये देखील मोठ्या प्रमाणात साहित्याचा नादच करून जे असेल ते घेऊन पसार झाले. त्याच्याजवळ विमल शोरूममध्ये देखील नुकसान झाल्याचा आणि चोरी किती झाली याचा अंदाज अद्याप समोर आला नाही. परंतु चोरांची सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यामुळे शिरपूर पोलीस यांच्या मागावर आहेत. तसेच व्यापाऱ्यांना पोलीस प्रशासनानं यापुढे रात्रीची गस्त वाढवली जाईल आणि लवकरात लवकर चोरांना जेरबंद केलं जाईल, असे पोलीस निरीक्षक यांनी आश्वस्त केले. तसेच डीबी पथक सीसीटीव्ही आधारे लवकरात लवकर चोर जेरबंद होतील, कारण गेल्या काही दिवसांपासून चोरीचं प्रमाण वाढत असल्यामुळे स्थानिक व्यापारी नाराजी व्यक्त करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.